सर्व बौद्ध उपासक उपासिका, आपणा सर्वांना सविनय जय भीम. तनिष्का वधूवर संस्था जावली तसेच Republican Party of India Satara जिल्हा महिला आघाडी व भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महिला आघाडी यांच्या संयुक्त विद विद्यमानाने दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीसला वार रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी हा बौद्ध समाजाचा वधूवर पे परिचय मेळाव्याचे आयोजन केलं आहे. या मेळाव्याचे म्हणजे तनिष्क वधूवर यांच्या वतीनं अ, जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुली म्हणजे वधू यांना हा मोफत प्रवेश या ठिकाणी या मेळाव्यात दिला जाणार आहे. या मेळाव्यासाठी सर्व मुलं आणि मुलींनी आपली नावे नोंद करून घ्यायची आहे. अ, दिनांक नऊ तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी सकाळी अकरा ते सायंकाळी चार या वाजे वेळेमध्ये हा मेळाव्याचे आयोजन आम्ही केलेलं आहे. या मेळाव्याचे उद्घाटन Republican Party of India Satara जिल्हा अध्यक्ष माननीय अशोक बापू गायकवाड तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महिला अध्यक्षा मीनाताई इंजे, Republican Party of India महिला अध्यक्षा पूजाताई बनसोडे, Republican Party of India Jawali तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष संतोष खरासाहेब, तसेच Republican Party of India Satara महिला उपाध्यक्षा संगीताई पहेतेहार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळाव्याचे आयोजन आम्ही केलेलं आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वांनी नऊ तारखेला उपस्थित राहायचं आहे. या मेळाव्यामध्ये घटस्फोटित, विधूर, शासकीय, निमशासकीय, डॉक्टर, वकील असे अनेक क्षेत्रामधील स्थळ आपल्याला उपलब्ध होणार आहेत. तरी या सातारा जिल्ह्यामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिकांना आपल्या मुलगी व मुलगा असेल तर या सर्वांना या मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करायचं आहे, असं मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना जय भीम.